मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार खूप रडत असतो आणि मंजुळाला म्हणतो, मंजुळा तू काहीतरी कर ना गं, माझ्या वैदेहीला तू परत घेऊन ये ना, अगं तिच्याशिवाय माझं जगणंच अपूर्ण आहे, मला माझी वैदेही पाहिजे, मंजुळा काहीतरी कर तू. त्यावेळी मंजुळा म्हणते, मल्हार साहेब अहो जरा धीर धरा, आपली वैदेही या जगात नाही आहे आता, असं म्हणून आता मंजुळा मल्हारला समजावत असते. परंतु मल्हार आता ऐकायला तयार नसतो, त्याला त्याच्या कृतीचा खूप पश्चाताप झालेला असतो. तो आता तेथेच रडत रडत खाली बसतो आणि म्हणतो, वैदेही अगं तुझ्या पायांचा स्पर्श या मातीला खूप वेळा झाला असेल, अगं आता या मातीची माफी मागण्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे, प्लीज वैदेही तू ये, अगं मी तुझी माफी मागतो अगदी हात जोडून, आयुष्यभर तुझा गुन्हेगार राहील, असं म्हणून मल्हार स्वतःला खूप दोष देऊ लागतो. मंजुळा आता त्याला समजावते आणि म्हणते, मल्हार सर चला आपल्याला निघायचंय. त्यावेळी दोघेही आता जायला निघतात. काही वेळानंतर आता ते दोघेही गाडीजवळ येतात. तेवढ्यातच तेथे श्यामला धावत धावत येत असते आणि दोघांनाही आवाज देत असते, मल्हार सर थांबा थांबा. पण आता मल्हारपर्यंत आवाज जात नाही. तेव्हा आता श्यामलाचा पाय घसरतो, ती आता चिखलातच पडते. तेव्हा ती रागातच त्या दोघांकडे पाहू लागते. मल्हार आणि मंजुळा गाडीत बसून तेथून जातात. दुसरीकडे मंदिरात अजूनही रात्रीपर्यंत क्षमा आणि स्वरा या दोघीही झोपलेल्या असतात. त्यावेळी आता तेथे सिद्धेश्वर येतो, म्हणजेच तो नारायण बुवांचा मुलगा असतो. तेव्हा तो स्वराकडे आणि क्षमाकडे खूप वेळ पाहतच राहतो. तेवढ्यातच जोरात त्याला शिंक येते म्हणून स्वरा दचकून जागी होते. आता स्वरा त्याला पाहते आणि म्हणते, सिद्धेश्वर अंकल थांबा, तुम्ही अजिबात कुठे पळायचं नाही. आता ती त्याचा हातच पकडून ठेवते आणि विचारते, तुम्ही माझ्या घरच्यांना खोटं का सांगितलं? जा विचारत असते तर सिद्धेश्वर सर्व खोटंच बोलत असतो. तो खूप घाबरलेला असतो. क्षमा म्हणते, माझी स्वरा काय विचारते ते सांगा अगोदर. त्यावेळी मी काहीही खोटं बोललेलो नाही असं सिद्धेश्वर म्हणतो. तेव्हा मग काय तुमचे बाबा खोटं बोलून राहिलेत का असं स्वरा विचारू लागते. तेव्हा आता नारायण बुवा आम्हाला भेटले होते आणि त्यांनी सर्व सत्य आम्हाला सांगितलं आहे असं आता क्षमा म्हणते. मी काहीही केलेलं नाही असं म्हणून जाण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी गुरुजी तेथे येतात आणि त्याचा हात पकडतात, म्हणतात की सिद्धेश्वर तू खोटं बोललास असं म्हणून ते त्याच्या कानाखाली मारतात. त्यावेळी आता सिद्धेश्वर पुन्हा तेथून पळणार असतो. तेवढ्यातच मल्हार, विजय आणि मंजुळा हे तिघेही तेथे येतात, सिद्धेश्वरला अडवतात. तर मल्हार धक्का देऊन सिद्धेश्वरला खाली पाडतो. सर्वजण रागातच त्याच्याकडे आता पाहू लागतात. दुसरीकडे आता निरंजन मामांना सर्व सत्याचा उलगडा झालेला असतो, त्यामुळे ते खूपच खुश असतात आणि वैदेहीचं आठवणींचं असलेलं ते गाठोडं घेऊन हातात म्हणतात की अगं वैदेही, जर तू इथे असती ना तुला खूप आनंद झाला असता, कारण ही मंजुळा आहे ना मंजुळा, ती आपली सख्खी बहीण आहे गं, तुझी जुळी बहीण, असं म्हणून ते खूपच खुश होतात आणि म्हणतात की आता माझ्या स्वराला आईची नाही पण तिची ऊब नक्कीच मिळणार, कारण आपली स्वरा ना खरंच खूप नशीबवान आहे, तिला आता तिच्या मावशीचा सहवास मिळणार आहे.
त्यावेळी आता तू देवाबरोबर भांडली असशील ना की माझ्या स्वराला आई नाही तर मावशीला तरी तिकडे पाठवा, म्हणूनच देवाने तुझं हे गाराणं ऐकलं असेल असं निरंजन मामा आता रडतच म्हणतात. परंतु त्यांच्या डोळ्यात ते आनंद अश्रू असतात आणि दुसरीकडे दुःख देखील असतं की वैदेही जायला नको होती. मग आता तेवढ्यातच तेथे पिहू येते. तेव्हा पिहूला पाहून आता निरंजन मामाला जरा धक्काच बसतो. तेव्हा ते विचारू लागतात की काय झालं पिहू? तेव्हा पिहू म्हणते की मंजुळा टीचरला तिचे आई वडील सापडलेत का, भेटली का ती त्यांना? त्यावेळी आता निरंजन मामा म्हणतात पाहू पुढे काय होतंय ते. तेवढ्यातच तेथे आता आई येतात आणि निरंजन मामाला खुणावून सांगतात काही सांगू नकोस तिला. तेव्हा ठीक आहे असं निरंजन मामा म्हणतात. तर आता पिहू जेव्हा तेथून जाते त्यावेळी आई म्हणते की निरंजन मला माहीत आहे तुमच्यासाठी हा खरंच आनंदाचा क्षण आहे, परंतु इतक्यात पिहूला आणि मोनिकाला त्याचबरोबर मल्हारला काही कळता कामा नये, कारण हे सर्व खूप धोक्याचं आहे. दुसरीकडे नारायण बुवासारखे विचारत असतात, अरे सिद्धेश्वर तू असं का केलं, खोटं का बोललात? तेव्हा सिद्धेश्वर आता सर्व सत्य सांगू लागतो की मुंबईची एक बाई आली होती आणि तिने मला असं खोटं बोलायला सांगितलं असं म्हणून तो आता सुहानीने जे काही सांगितलेलं असतं, वैदेहीचा कशाप्रकारे भूतकाळ बदलायला सांगितला, हे सर्व काही तो आता सर्वांनाच सांगतो. त्यामुळे आता क्षमा विजयला आणि मल्हारला प्रश्न पडतो, मुंबईची अशी कोणती बाई असेल तिने हे सर्व काही केलं आणि तिचं आणि वैदेहीचं काय असं वैर असेल जेणेकरून तिचा भूतकाळच हिने बदलायला सांगितला. तेव्हा वैदेहीला तिने गाडीने उडवलं असेल आणि हे सत्य तिला समोर येऊन द्यायचं नसेल असं म्हणून क्षमा आता मल्हारला सांगते. त्यावेळी आता मल्हार म्हणतो हो असं असू शकतं. त्यावेळी सिद्धेश्वर आता माफी मागतो आणि म्हणतो मी तुमच्याबरोबर खूप चुकीचं वागलो, मला माफ करा, परंतु मला पैशांची खूप गरज होती म्हणूनच मी असं वागलो. सर्वांना आता प्रश्न पडलेला असतो ती बाई नक्की कोण असेल. कडे श्यामलाही सुनेत्रा मावशीकडे येते आणि तेथे गेल्यानंतर तिला विचारू लागते की तू नक्की काय सांगितलं त्यांना आणि ती मंजुळा तुझ्याकडे का आली होती? त्यावेळी वैदेहीबद्दल विचारायला आली होती. आता मी तिला सांगते ना वैदेहीचा तू कशाप्रकारे छळ केला, म्हणजे ती मंजुळा येईल तुझ्याकडे काठी घेऊन आणि तुला चांगली बदलून काढेल. अगं बरं झालं तुझ्या नवऱ्याने मला अगोदर कॉल करून सांगितलं, श्यामलाबद्दल काही सांगू नको. त्यावेळी श्यामला म्हणते तुला पैसे मिळाले असतील ना मल्हार कामतकडून, तेव्हा पैशांवर मी तुझ्यासारखी कामं करत नाही, त्यामुळे मला तू काही बोलू नकोस असं सुनेत्रा मावशी सांगते. त्यावेळी आता श्यामला म्हणते की तू खोटंच बोलत आहे, तेव्हा आता मी मंजुळाला इकडे फोन करून बोलवू का, म्हणजे ती तुला चांगलीच धोपटून काढेल आणि त्या मल्हारलाही सांगते तू देहीचा कशा प्रकारे छळ केला आहे असं म्हणून सुनेत्रा मावशी ह्या तिला तिच्याच चांगलं कात्रीत पकडतात. त्यावेळी आता श्यामला म्हणते म्हणजे तुम्ही सत्य सांगणारच नाही. सुनेत्रा मावशी सारखी मंजुळा आणि मल्हारची भीती तिला दाखवतात.
त्यामुळे आता श्यामलाचाही नाईलाज होतो. इकडे सिद्धेश्वर आता सर्वांची माफी मागतो आणि नारायण बुवांना म्हणतो की मी हे सर्व काही तुमच्यासाठी केले. त्यावेळी नारायण बुवा विचारतात की असं का म्हणतोस तू, माझ्यासाठी काय केलंस तू? असं खोटं बोलून कुठे आपला देव भेटतो का आपल्याला? सिद्धेश्वर आता खूप रडतो आणि म्हणतो, बाबा मी हे सर्व काही तुमच्यासाठी केलं, कारण की तुम्हाला खूप मोठा आजार आहे, तुमचं ऑपरेशन करायचं होतं आणि त्यासाठी आपल्याकडे पुरेसे पैसे नव्हते, म्हणून मला असं खोटं बोलावं लागलं आणि वाईट मार्गाने मला पैसे कमवावे लागले. मी तरी काय करू बाबा? असं म्हणून तो आता सर्वांची पुन्हा एकदा माफी मागतो आणि म्हणतो, माझ्या बाबांचं मोठं ऑपरेशन करायचं आहे, त्यांचा जीव आता धोक्यात आहे. त्यावेळी आता मल्हारला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो की तुम्ही हे सर्व तुमच्या बाबांसाठी केलं ते पण बरोबर आहे, परंतु असं वाईट मार्गाने पैसे कधीच कमवायचे नाहीत. आता तुम्ही काहीही काळजी करू नका, मी तुमचा ऑपरेशनचा खर्च करतो, आमच्या ओळखीचे जे डॉक्टर आहेत ना त्याच्याकडे तुम्हाला घेऊन जातो. त्यावेळी नारायण बुवा आता मल्हारसमोर हात जोडतात. वेळी आता मल्हार म्हणतो, हात जोडू नका, माझं एवढं कर्तव्य आहे. अहो तुम्ही मंजुळाबाईंचं, माझ्या वैदहीचं सत्य मला सांगितलं. वैदहीच्या आईवडिलांना नक्की काय झालं होतं हे आम्हाला सर्व सत्य समजलं. आम्ही गट्टेवाडीला गेलो, तुम्ही आमची खरंच खूप मदत केली आहे, त्यामुळे माझं हे कर्तव्यच आहे आणि तुम्ही माझ्या वडिलांच्या ठिकाणी आहात. असं म्हणून मल्हार आता लगेच त्यांचे आभार मानतो. त्यावेळी आता स्वरा लगेच सर्वांना म्हणते, अगोदर आपण बाप्पाचे आभार मानूयात. तेथे असणारे सर्वजण आता बाप्पा पुढे येतात आणि बाप्पाचे आभार मानतात. त्यावेळी स्वरा म्हणते, बाप्पा तू आजपर्यंत आम्हाला खरंच खूप मदत केली आहे. जी जी मंजुळा आई आहे तिचे आईवडील शोधण्यासाठी तू मदत केली आहे. नक्की आईवडील कोण होते, कसे होते हे आता तिला सर्व सत्य समजलेलं आहे. परंतु आता माझे बाबा मला कधी भेटणार? माझी आई तर या जगात नाही आहे, परंतु माझ्या बाबांचा शोध मला लवकरात लवकर घ्यायचा आहे. असं म्हणून आता बाप्पाकडे एकच मागणं मागते, म्हणजे लवकरात लवकर मला माझ्या बाबांपर्यंत घेऊन जा, लवकरात लवकर त्यांची आणि माझी ओळख होऊ देत. त्यावेळी आता सर्वजण स्वराकडे पाहू लागतात. तर आता मल्हार मनातल्या मनात विचार करतो, खरंच बाप्पा की माझ्या स्वराला लवकरात लवकर तिचे बाबा भेटू देत. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये त्याही मोनिकाला म्हणते, तू मंजुळाचा काटा काढायचा आहे, सुहानीवर सुद्धा तू विश्वास ठेवू नको, कारण सुहानी काही पण करू शकते. तर दुसरीकडे मंजुळा स्वराला शब्द देते, ज्या आईचा ॲक्सिडेंट कुणी केला हे लवकरात लवकर मी शोधणारच. तर आता मित्रांनो अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.